भारत माता की, भारत माता की.
पिंगोरीमध्ये कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा. पुरंदर तालुक्यातील सैनिकांचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या पिंगोरी गावामध्ये कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याच गावातील जवान शंकर शिंदे यांना कारगिल युद्धामध्ये हुतात्म्य प्राप्त झालं होतं. तेव्हापासून पिंगोरीमध्ये कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. पिंगोरी गावामधील ग्रामस्थ, सध्या सैन्यात असलेले जवान, त्याचबरोबर निवृत्त सैनिक यावेळी एकत्र येतात आणि शहीद जवानांना अभिवादन करतात. आज सकाळी शहीद स्मारकाला शहीद जवान शंकर शिंदे यांच्या पत्नी छाया शिंदे, शहीद जवान रमेश शिंदे यांच्या पत्नी नंदा शिंदे, त्याचबरोबर जेजुरी पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना अभिवादन करण्यात आले. पिंगोरी गावाला पूर्वीपासूनच सैनिकी परंपरा आहे. शिंदे सरदारांचे गाव म्हणून हे गाव ओळखलं जातं. पानिपतचे युद्ध, त्याचबरोबर पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात देखील या गावातील सैनिकांनी सहभाग घेतला होता. आजपर्यंत झालेल्या अनेक युद्धामध्ये या गावातील तरुणांनी शौर्य गाजवले आहे. अशी सैनिकी परंपरा असलेल्या पिंगोरी गावातील जवान रमेश शिंदे यांना श्रीलंकेतील शांती सेनेत असताना वीरगती प्राप्त झाली होती. युद्धातील या शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ पिंगोरी ग्रामस्थांच्या वतीने गावामध्ये शहीद स्मारक उभारण्यात आले आहे. या स्मारकाला अभिवादन करून कारगिल युद्धांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी सरपंच संदीप यादव, उपसरपंच भाग्यश्री शिंदे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश शिंदे, जीवन शिंदे, पिंगोरी गावचे पोलीस पाटील राहुल शिंदे, निवृत्त पोलीस उपाधीक्षक तुकाराम शिंदे, सामाजिक कार्यकर्ते निलेश शिंदे, सचिन शिंदे, आजी माजी सैनिक, विद्यार्थी व शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.